परजेत महापालिकेचा अजब गजब कारभार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या गेटजवळच शौचालय बांधण्याचा घाट आर पी आय कार्यकर्त्यांनी बांधकाम बंद पाडले सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा अजब गजब प्रकार मिरज शहरात बघायला मिळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या गेटच्या जवळच शौचालय बांधण्याचा घाट आखण्यात आला ठेकेदार बांधकाम साहित्य सहित उद्यानामध्ये आले मात्र हा धक्कादायक प्रकार कळताच उपमहापौर आनंदा देवमाने आणि आर पी आय अशोक कांबळे गटाचे पदाधिकारी नितेश वाघमारे प्रभाकर नाईक प्रमोद वायदांडे आणि शब्बीर चिवेलकर यांच्यासहित कार्यकर्ते त्या ठिकाणी आले संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी बांधकाम बंद पाडलं डॉक्टर यांच्या पुतळ्यासमोरच डॉक्टर आहे आणि त्या उद्यानाच्या गेटच्या जवळच शौचालय आहे असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे अन्य ठिकाणी शौचालय बांधण्यासाठी जागा असताना या ठिकाणी शौचालय मुद्दाम बांधण्याचा घाट आखला जात आहे असा आरोप आंदोलकांनी केलाय आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन मध्ये शौचालय सर्वस्वच्छ भारत अभियानमधून माननीय आयुक्त साहेबांनी काहीतरी मंजूर केलं असं मला माहिती मिळाली या ठिकाणी मी आलो असता बरोबर आमच्या गार्डनच्या गेटच्या मागच्या बाजूला दहा बाय वीस कट्टा बांधून त्यावर बॉम्बेसारख्या कुठल्या तर कंपनीला ठेका दिलेला आहे त्या ठेकेदारांना या ठिकाणी येऊन शौचालय बांधणार असं माहिती मिळाल्यानंतर मी कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की हे काय करून करणार करायचं नाही या ठिकाणी कुठलेही शौचालय बांधायचे नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे त्याच्या मागं तुम्ही असलं असला प्रकार करणं तुम्हाला कोण सांगितलं तर त्यांनी आयुक्तीचं नाव सांगितले तर आयुक्ताला मी भेटतो दोघून सांगितलं आयुक्ताला काय काम करू देणार नाही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम करायचं नाही या ठिकाणी गेले वर्षभरात एवढा महापालिकेचा निधी मी माझ्या माध्यमातून आणला आहे आणि त्यामुळं गार्डन डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि अशाच ठिकाणी असे घाणेटी प्रकार जरी करत असतील तर मी ती शांत बसणार नाही कोणत्याही प्रकारे इथं मी शौ शौचालय किंवा अन्य कोणतेही घाण प्रकार मी करू देणार नाही एवढंच मी या ठिकाणी सांगतो माझे सर्व बांधव या ठिकाणी आरतीचे सगळे आहेत तरी आम्ही कोणत्याही परिस्थितीत आम्ही सगळ्या शहराला उठाव करून याचं जन आंदोलन करायला होईल जर अशा प्रकारे काम चालूच जर केलं तर याचं जन आंदोलन करून ह्याचा बंदोबस्त करायला लागेल